Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. राष्ट्रीय चर्मकार महासंघ पालघर जिल्ह्याच्या वतीनं पास्थळ इथं संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक सोमनाथ सातपुते जिल्हा संपर्क प्रमुख, विनायक खैरनार जिल्हा कार्याध्यक्ष, संतोष आप्पा बोरसे शाखा प्रमुख सल्लागार, प्रभाकर बिराडे, ॲडव्होकेट निलेश मोरे, अतिश चौधरी मंचावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्राध्यापक सोमनाथ सातपुते तर ॲडव्होकेट निलेश मोरे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्पनाताई बोरसे महिला उपाध्यक्षा यांनी केलं, तर आभार अनिल बोरसे यांनी मानले. पास्थळ कमिटी अनिल साहेबराव बोरसे तालुका सचिव, नामदेव गांगुर्डे तालुकाध्यक्ष, ज्ञानेश्वर सोनवणे पास्थळ अध्यक्ष, किरण ठाकरे तालुका उपकार्याध्यक्ष, सुनील बोरसे तालुका उपाध्यक्ष, समाधान सोनवणे पास्थळ कार्याध्यक्ष, दीपक भगवान बोरसे पास्थळ सचिव, राहुल बोरसे तालुका उपसचिव, महेंद्र सोनवणे पास्थळ कार्यकारिणी सदस्य यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कपूर शिपे, Daksh Police News, Palghar.